हॅलो, नमस्कार, welcome to ArthNiti. आपण जी सिरीज सुरू केलेली आहे, Content तोच, Approach नवीन, त्यामधला आजचा आपण हा पुढचा व्हिडिओ घेऊन येतोय आणि आजचा टॉपिक आहे Full Form. तुम्ही म्हणता सर हा कुठला टॉपिक आला Full Form? Generally आपण इकॉनॉमीची तयारी करताना मग ती राज्यसेवेसाठी असो किंवा कंपनीसाठी असो, आपण काय करतो, आयोगाचा दिलेला सिलेबस आणि त्यानुसार मग कुठले कुठले टॉपिक्स येतात त्याचा आपण अभ्यास करतो. मग त्याच्यामध्ये कन्सेप्ट आल्या, फॅक्ट्स आल्या, करंटचा अँगल आला, हा आपला इकॉनॉमिक्सचा अभ्यास करण्याचा एक आवाका असतो. पण मी तुम्हाला आज विथ PYQ दाखवून देईल, याच्या पलीकडे पण आयोगाचे काही प्रश्न आहेत जे तुमच्या समोर येणं गरजेचं आहे. मग तेच टॉपिक, तोच सिलेबस, सगळं तेच आहे, पण मग इथं काय आहे का आता अप्रोच मात्र नवीन आहे. ठीक आहे, सो तो अप्रोच म्हणजेच काय, Full Form वरील प्रश्न. मग याच्या संबंधित नेमका प्रश्नाचा पॅटर्न काय आणि याच्या संबंधित वेगवेगळ्या संस्था, कायदे किंवा योजना याच्या बाबतीतले प्रश्न Full Form संदर्भात आहेत. त्याला Full Form, long form म्हणा किंवा शॉर्ट फॉर्म म्हणा, याबाबतचा हा पॅटर्न तुमच्यासमोर येणं खूप गरजेचं आहे. कॉम्पिटिशन एवढ्या लेवलला वाढलं आहे की आज आपल्याला फक्त कन्सेप्ट क्लिअर करून, फॅक्ट्स पाठ करून चालणार नाही किंवा करंटचं बजेट सर्वे करून चालणार नाही. बियॉन्ड that असा काहीतरी एक एरिया आहे जिथं इतर कोणीतरी मेहनत करून प्रश्न बरोबर आणून मार्क घेणार आहे, तिथं आपण कमी पडलो तर झालं, स्पर्धेच्या बाहेर पडलो. आणि एक एक वर्ष हे आपलं असं पणाला लागतं. आयोगाची नेमकी परीक्षेची डिमांड काय हीच आपल्याला कळायला 2-3 वर्ष जातात, ते जाऊ नये त्यासाठी हा अट्टहास आहे. ही सिरीज सुरू करण्यामागे इथं फार मी खूप कन्सेप्ट क्लिअर करणार, फॅक्ट्स असं काहीच नाही आहे. मी फक्त अवेअरनेस आणतोय तुम्हाला की Content तोच आहे, पण अप्रोच असे कितीतरी आहेत जे आपण PYQमधून घेतले पाहिजे, त्यासाठी जी सिरीज आहे. सो आजचा हा पुढचा टॉपिक, let start. Economics करायचं म्हणलं की काय करतो आपण, राज्यसेवा असेल, combine असेल, सिलेबस बघतो, त्यात कुठले टॉपिक मेन्शन केलेले आहेत आणि मग कन्सेप्ट, फॅक्ट्स, करंट सगळं करतो आणि परीक्षेला जातो. तरीही मग अपेक्षित मार्क येत नाहीत का? कारण याच्या पलीकडे आपण काहीतरी केलं पाहिजे ते आपल्याला माहीत नसतं. जसं की उदाहरणार्थ देतो इथं, कन्सेप्ट, फॅक्ट्स, करंट कुठलाही टॉपिक घेतला तुम्ही, आर्थिक नियोजन, इकॉनॉमिक प्लॅनिंग, पंचवार्षिक योजना टॉपिक. तुम्हाला सर भरपूर अभ्यास केला, विचारा आम्हाला नियोजनाचे प्रकार, कन्सेप्ट आम्ही सांगू, नियोजनाचे उद्दिष्ट ते पण आम्ही सांगू, पंचवार्षिक योजनेचा कालावधी विचारा, प्रतिमान विचारा, सगळे काय जे असेल ते सगळं केलं मी, राईट? ठीक आहे. प्रश्न आयोगाचा आता तुम्हाला आर्थिक नियोजन, पंचवार्षिक योजना म्हणलं काय येणार, राष्ट्रीय विकास परिषद किंवा नियोजन आयोग, प्लॅनिंग कमिशन आणि NDC national development council, ह्या दोन संस्था ज्या की आधी होत्या, आता यांना रिप्लेस करून काय आलं, नीती आयोग आलाय. तर मग नीती आयोग तुम्हाला सर विचारायचं, पण नियोजन आयोगाचे उद्दिष्ट विचारा, स्थापना विचारा सांगतो, राष्ट्रीय विकास परिषद उद्दिष्ट स्थापना विचारा सांगू, नियोजन आयोग आणि राष्ट्रीय विकास परिषद रिप्लेस करून काय आला, नीती आयोग, ह्याची स्थापना, ह्याचं कार्य विचारा. आता आयोगाचा प्रश्न, या आर्थिक नियोजनावर कुठल्याही स्वरूपात कन्सेप्ट, फॅक्ट्स, करंट न घेता नीती आयोगाचं लॉंग फॉर्म विचारलंय, Full Form विचारलंय.
हा झाला एक. दुसरा आर्थिक सुधारणा टॉपिक, याला आपण न्यू इकॉनॉमिक पॉलिसी म्हणतो किंवा वित्तीय संकट जे 1991ला आलं होतं त्याच्यावर सुधारणा करण्यासाठी आपण नवीन धोरण स्वीकारलं, त्याला LPG policy पण म्हणतो, न्यू इकॉनॉमिक पॉलिसी पण म्हणतो, व्हॉटेवर काही नावाने ओळखा. मग हा टॉपिक सगळा केला तुम्ही, यस, वेगवेगळ्या पुस्तकातून कन्सेप्ट क्लिअर आहे, पण आता तुम्हाला याच्यावरचा प्रश्न काय? लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन ही जी कन्सेप्ट आहे ना, एक्झॅक्टली उदारीकरण म्हणजे काय, खाजगीकरण म्हणजे काय, जागतिकीकरण म्हणजे काय, हे आयोग तर विचारतच. ह्याच्या पलीकडे जाऊन फक्त LPGचा लॉंग फॉर्म विचारलं. नेक्स्ट, भांडवल बाजार, नाणे बाजार, भांडवल बाजार दोघातला फरक माहिती म्हणावं सर, क्लिअर कट. आम्ही वित्तीय व्यवस्था हा टॉपिक केलेला आहे. म्हणजेच देशामध्ये कर्जाची देवाणघेवाण, वित्ताची देवाणघेवाण जी होते, जर अल्प कालावधीसाठी होत असेल एका वर्षापर्यंत, त्याला आपण नाणे बाजार म्हणतो, मनी मार्केट. आणि एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी कर्जाची, वित्ताची देवाणघेवाण होत असेल, that is called as भांडवल बाजार, त्याला आपण कॅपिटल मार्केट म्हणतो. झाली कन्सेप्ट क्लिअर? कन्सेप्ट आहे सगळं आहे. आता प्रश्न काय? भांडवल बाजारामध्ये येणाऱ्या संस्था, मग ती नाबार्ड असेल, मग ती सेबी असेल किंवा अजून आपल्या उद्योगासंदर्भातील संस्था असेल, IFCI असेल, ICICI असेल, ठीक आहे, त्याच्यामध्येही परत SIDBI आली, कुठल्याही ज्याला आपण विकास वित्तीय संस्था म्हणू किंवा अदर कुठल्या, इवन LIC, GIC, ठीक आहे, ECGC, भरपूर आहेत. म्हणजे नाणे बाजार, भांडवल बाजाराचा जर बघितला तर संस्था खूप आहेत. आणि मग प्रश्न कशावर येतो तर परत वेगवेगळ्या संस्थांचे long form, even government scheme. चला तुम्हाला सर आम्हाला कुठली गव्हर्नमेंट स्कीम विचारा, मी त्याची सुरुवात सांगतो, त्याचे उद्दिष्ट सांगतो. येस, ठीक आहे ना, ते तर सगळेजण करतात. मी काय म्हटलं तुम्हाला, जो सिलेबस आहे, जो हा एरिया आहे, ह्याचे कन्सेप्ट, फॅक्ट्स, करंट हे करायचंच आहे, पण बियॉन्ड that आता आयोगाला काय अपेक्षित आहे, ह्याच्यासोबत तुम्ही अजून एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. या प्रत्येक टॉपिक संदर्भात काहीतरी संकल्पना, संस्था, योजना याची फुल फॉर्म पण आयोग विचारायला लागला. म्हणजेच वेगवेगळ्या योजनांचे फुल फॉर्म. जसं की उदाहरणार्थ सरळ सरळ मुद्रा योजना, नाव ऐकलंय, सगळे माहिती आहेत, पण मग मुद्राचं लॉंग फॉर्म सांगा, येतं नाही येत, काय फायदा मग? मुद्रा योजना सगळी माहिती सर, पण लॉंग फॉर्म मला नीट सांगता येत नाही. गेला ना एक मार्क. राज्यसेवेला एक मार्क म्हणजे दोन क्वेश्चन, एक क्वेश्चन म्हणजे दोन मार्क, आणि कंबाईनला एक क्वेश्चन म्हणजे एक मार्क. पॉईंटनी रिझल्ट चालला इथं, तुम्ही डायरेक्टली एका मार्काने दोन मार्काने रिझल्ट घालवताय, पॉईंटनी सुद्धा नाही. बरं, असे एरिया की जिथं खरंच अजिबात डेप्थ नाही, अजिबात कन्सेप्च्युअल क्लिअरिटी नाही, नथिंग, फक्त फुल फॉर्म पाठ पाहिजे. बरं, हे पण मी सांगतोय म्हणून नाही, I will prove you with PYQ. आता हे सगळे बघा, नीती आयोग, LPG, DBT, मुद्रा, नाबार्ड, सेबी, कुठलेही घ्या, या इकडं. मी म्हणतोय म्हणून नाही, सगळ्या गोष्टी या सिरीजमध्ये विथ PYQ असतील. हा आयोगाचा प्रश्न तुमच्यासमोर ॲज it is घेतलेला आहे. राज्यसेवेला 2017ला हा प्रश्न विचारला आहे. काय प्रश्न आहे? LPG stand for सांगा. आता हे सायन्सवाला LPG नाही बरं का, लिक्विड पेट्रोलियम गॅस ज्याला म्हणतो आपण तो नाही. इथं आपलं काय, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन, कुठला ऑप्शन आहे? Liberalisation, privatisation, globalisation, LPG म्हणजेच न्यू इकॉनॉमिक पॉलिसी हा टॉपिक. मग मी इथं तुम्हाला काय सांगितलं, आर्थिक सुधारणा. सर खूप डिटेलमध्ये टॉपिक केला आहे, पण एक्झॅक्टली लॉंग फॉर्म.
आणि एक प्रश्न कुठला आहे हा? तुम्हाला असं वाटत असेल सर ग्रुप सीला प्रश्न विचारलाय का किंवा अजून कुठल्या सरळ सेवेला प्रश्न विचारलाय का? राज्यसेवेला विचारलाय. उघडा डोळे बघा नीट, किती अशी गोष्ट आहे जी आपल्याला खूप लवकर कळाली पाहिजे. असे मार्क का सोडायचे? म्हणजे उगाच परीक्षेत तयारी करतो म्हणजे नको तो, मी म्हणलं नेहमी लो हँगिंग फ्रुट्स थेरी, उगाच नको ते उत्खनन खनन करत बसू नका, नको तो इरिलेव्हंट डेटा करण्यापेक्षा ह्याच्यावर लक्ष द्या. ठीक आहे, हा झाला राज्यसेवेचा इथलचा एवढा साधा प्रश्न. नेक्स्ट, DBT सांगा, केलेली असेल ना तुम्ही योजना कुठली पण, आणि मग DBTचा प्रश्न, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. आता समजा हा ऑप्शन एलिमिनेट झाला, हा ऑप्शन एलिमिनेट झाला, पण हे बघा ना, direct benefit transfer, direct bank transfer, किती क्लोज ऑप्शन आहेत दोन, म्हणजे ज्याला माहिती ते पण इथं कन्फ्यूज होऊ शकतं. आणि मी नेहमी सांगतो, इथं आत्ता लेक्चरमध्ये हे तुम्हाला बघायला छान वाटतं, लगेच उत्तर सांगू शकता, इथं नका सांगू, परीक्षेमध्ये सांगा. तिथं जे परीक्षेमध्ये प्रेशर असतं, त्या एक्झाम हॉलमध्ये जे असतं ना, त्यावेळेला मात्र चारही ऑप्शन वाचल्यानंतर मग हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आहे की डायरेक्ट बँक ट्रान्सफर आहे, दोन काहीतरी सेकंद तुम्ही पॉज घ्यालच ना, आणि मग उत्तर चुकण्याची शक्यता येते. एवढे क्लोज ऑप्शन पण येत आहेत. आणि प्रश्न काय, साधा फुल फॉर्मवर प्रश्न आहे. बघा काय करायचं. हा सुद्धा कुठला प्रश्न आहे? राज्यसेवेला. राज्यसेवेची तयारी करणाऱ्यांना असं वाटतं ना की आपण फार काहीतरी विचित्र गोष्टी केल्या पाहिजेत. अरे बाबा, परीक्षेची डिमांड ही आहे, तू नको त्या गोष्टी करून तुझं समाधान मिळेल. मी राज्यसेवा करतोय म्हणजे मी ह्या ह्या गोष्टी वाचतोय, नको त्या. जमिनीवर या, डिमांड ऑफ the exam समजून घ्या, क्वेश्चन पॅटर्न घ्या, हा तुमच्यासमोर आहे. म्हणूनच म्हणलं Content तोच आहे पण अप्रोच नवीन आहे. आता तुम्हाला वेगळं काही वाचायचं नाही. Full Form हा काही वेगळा टॉपिक आहे का? हा कुठला पुस्तकात वेगळा सिलेबस आहे का? ह्याच्या काही वेगळ्या कन्सेप्ट आहेत का? नथिंग. इकॉनॉमिक्सचा प्रत्येक टॉपिक वाचताना तुम्ही त्या त्या टॉपिकमध्ये जे जे Full Form short form असतील ते तुम्ही करणं अपेक्षित आहे. पॉईंट टू बी नोटेड, घ्या लिहून. म्हणजे मी प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगितलं, आता सोल्युशन काय? वेगळं काहीच करायचं नाही. तुम्ही जर इकॉनॉमिक्ससाठी आपलं इकॉनॉमिक्स गाईड बुक वाचत असाल तर त्यामध्येच असे वेगवेगळे Full Form, इंग्लिश कीवर्ड्स मी दिलेले आहेत, फक्त त्याच्यावर लक्ष द्या. हा अलर्टनेस क्रिएट करा, अवेअरनेस क्रिएट करा स्वतःमध्ये. आता हे लेक्चरच्या नंतर तुम्ही ज्यावेळेला इकॉनॉमिक्स वाचाल ना, तेव्हा तुम्हाला हे लेक्चर Gajanan Bhaske आठवल. यस सर, बरोबर, आता ही संस्था आली, आता मी लॉंग फॉर्म Full Form लक्षात ठेवतो. झालं ना मग, हेतू साध्य झाला ना. हेच इथं परीक्षेची डिमांड आहे. अजून चला पुढं या इकडं काय आहे, नीती आयोगाचं लॉंग फॉर्म. आता स्थापना विचारली, हे विचारलं, अध्यक्ष कोण, ठीक आहे, पण आलंच ना परत full form. NITI Aayog stand for National Institute for Transforming India. मग आता ते इन्स्टिट्यूट आहे का इन्स्टिट्यूशन आहे याच्यावरून आयोगाने प्रश्न चुकवलेला आहे, पण विषय काय, परत Full Form. हा कुठला आहे? combine प्रीचा. या इकडं अजून परत नेक्स्ट काय आहे, भीम ॲप जो आहे ना आपण वापरतो, हे करतो. म्हणजे तुम्हाला आता इथून पुढे करंटमध्ये असू द्यात, इकॉनॉमिक्सचा कोर पार्ट असू द्यात, कुठलंही वाचताना हे लेक्चर आठवलं पाहिजे आणि Full Form किती गरजेचे आहेत. आणि हे फक्त कंबाईनवाल्यांसाठी नाही तर राज्यसेवावाल्यांसाठी पण गरजेचे आहेत. हे इथं परत कुठं प्रश्न आलेला आहे, ग्रुप सी. हे Bharat interface for money, Bharat interface for monetary payment. परत आता हे जरी समजा दोन ऑप्शन कट झाले वरचे, पण हे अजून तुम्हाला क्लोज ऑप्शनमध्ये येतं. त्याच्यातसुद्धा आयोग काही ना काही शब्द, कीवर्ड्स क्लोज टाकून देतं. झालं हे. नेक्स्ट चला सांगा आता हा प्रश्न वाचा. म्हणजे पहिले सुरुवातीचे काही 2-3 प्रश्न काय झाले कोर इकॉनॉमिक्सचे, आणि नंतर तुम्हाला हे करंटच्या अँगलनी पण एखादा इनिशिएटिव्ह आला असेल तर तो विचारला जातो. मैत्रीचा लॉंग फॉर्म जरी बघितला तर Maharashtra Industry Trade and Investment Facilitation Cell. आणि मग इथं तुम्ही जर बघितलात गव्हर्नमेंट महाराष्ट्र हॅज इनॅक्टेड, वर्ष दिलेलं इथं, aim develop more complementary ecosystem for investors and entrepreneurs to business in the state. असे काहीतरी कीवर्ड्स आहेत ना, तुम्हाला ते मैत्रीकडे घेऊन जातील. डायरेक्टली इथं फुल फॉर्म विचारलं नाही. आता हा दुसरा पॅटर्न मला तुम्हाला अनलॉक करायचा आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, योजना आहेत किंवा प्रश्न आहेत, इनडायरेक्टली फुल फॉर्मच्या आधारावर तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता किंवा त्या ऑप्शनकडे जाऊ शकता. हा तो वाला प्रश्न आहे. भले डायरेक्टली विचारलं नाही पण मैत्रीचं फुल फॉर्म तुम्हाला इकडं ह्याच्यातले कीवर्ड्स उत्तर देऊ शकतात. सेम परत इकडं पण तुम्हाला सर इथं कुठं फुल फॉर्म विचारले सांगतो ना, वाचा प्रश्न तर वाचा. हा परत राज्यसेवेचा काय स्वामित्व. आता याचा लॉंग फॉर्म सांगतो तुम्हाला, survey of villages and mapping with improved किंवा improvised technology. Survey of village and mapping with improved technology. Survey of villages. आता जर विलेजेस म्हणल्यानंतर इथं शहराचा विषय येतो का? गेला का ऑप्शन कट? फक्त फुल फॉर्म लॉंग फॉर्म जे आहे त्याच्यावर. आणि मग इथं तुम्ही इंग्लिशमध्ये पण जर बघितलात तुम्हाला लक्षात येईल की ह्याच्यामध्ये villages and letting them their property take किंवा क्रिएट लँड रेकॉर्ड अर्बन हे कटलं, किंवा property related dispute, determine property tax. सरळ सरळ तुम्ही जर नीट हे बघितला तर तुम्हाला याचं उत्तर मिळतं. दुसरं चुकीचं आहे आणि दुसरं जर चुकीचं असेल तर तुम्हाला परत इथं खाली इलिमिनेशनला अजून सोपं जातं. ब गेलं, ऑल ऑफ the above गेलं. भले उत्तर डायरेक्टली नाही मिळालं, इनडायरेक्टली तुम्ही पोहोचले का नाही? 4 ऑप्शनपैकी 2 ऑप्शन जागेवर इलिमिनेट झाले because of full form long form. हे झाले शेवटचे 2 प्रश्न इनडायरेक्टली वाले. आता परत तुम्ही इकडं आलात तर हे पुढचा प्रश्न घ्या, हा सुद्धा राज्यसेवेचा आहे. बघा अजून सांगतो शेवटपर्यंत बघा. हृदय, HRIDAY, काय प्रोनाऊन्स करायचं ते करा, हृदय हृदय. National heritage city development and augmentation Yojana, national heritage city development. मग इथं government of India ministry housing and urban affairs implementing which scheme? Urban planning and heritage conservation. परत कीवर्ड्स आणि इथं क्लिअर कट आहे, national heritage city development and augmentation Yojana.
म्हणजे जवळपास तुम्ही बघत असाल 5-6 प्रश्न काहीतरी घेतलेत मी आता इथं. काही डायरेक्टली Full Form विचारलेले आहेत, काही इनडायरेक्टली Full Formमुळे तुम्ही त्याच्यापर्यंत जाऊ शकता. किती आयुष्यपणाला लावतोय आपण. आणि तुम्ही म्हणत असाल सर जर हा एरिया होताच तर मग आपला लक्षात होता का? लिटरली खरंच प्रामाणिकपणे मेन्शन करा, हा जो Content आहे या बाबतीत अवेअरनेसमुळे तुम्हाला एक अभ्यासाची दिशा मिळते का, याच्या बाबतीतली फीडबॅक नक्की मेन्शन करा मला. हे सगळं तुमच्यासमोर आणण्याचं कारण काय, सतत तेच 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 ट्रॅडिशनल पद्धतीनं नुसतं वाचन करतोय, नुसतं रीड करतोय. अरे पण त्याच्यासोबत एक्झामची डिमांड तर समजून घे. आपल्याला जसं वाटतं तसं अभ्यास करायचा की परीक्षेला गरजेनुसार अभ्यास करायचा. मी नेहमी म्हणतो बघा, अभ्यास करायचा की एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करायचा ह्याच्यावर रिझल्ट ठरतो. आणि मग डिमांड ऑफ the exam जर ही असेल तर आपण ते केलं पाहिजे. राज्यसेवेला असू द्या, combine असू द्या, जर आयोगाला वाटतं की मी Full Form विचारणार आहे तर तुम्ही Full Form केले पाहिजे. आणि मग ह्याच्यासाठी वेगळं काही तुम्ही म्हणाल का स्टडी मटेरियलची गरज नाही. आपल्या इकॉनॉमिक्स गाईडमध्येच इकॉनॉमिक्सबाबत तुम्हाला सगळे full form, English keyword, short form जास्तीत जास्त द्यायचा प्रयत्न केलेला आहे. ते फक्त बघा आणि घ्या मार्क हातचे. बाकीच्यांना कोणाला काय करायचं ते अजून करू द्या. म्हणजे एकही मार्क, एकही संधी आपल्याला सोडायची नाही. मी म्हणून तुम्हाला अपयश यायला खूप कारणे आहेत, तर आता त्यातलं एक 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 शोधणार आहे आणि तुमच्यासमोर आणणार आहे. म्हणून ही सिरीज फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचे फीडबॅक मेन्शन करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण ह्या सगळ्या कंटेंटमार्फत आत्ता येणारी राज्यसेवा असेल, combine असेल, प्री असेल, मेन्स असेल, सगळ्यामध्ये उपयुक्त होईल. आणि काय होतं, 6-8 महिन्यांनी ज्यावेळेला हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल ना, तेव्हा फक्त पश्चाताप हातात येईल, सर हे आधी का नाही कळालं मला, किंवा ह्या गोष्टी माझ्यापर्यंत आधी का नाही आल्या. म्हणून जास्तीत जास्त अवेअरनेस क्रिएट करा, चांगल्या गोष्टी शेअर करा. नको तो Content, नको तो रील पटकन कशी शेअर करतो आपण, तर पण ह्या गोष्टी मात्र लवकर आधी त्याच्या झाल्या पाहिजेत, कारण फायदा हा तुम्हाला इथे दिसतोय. Yes, so this is all about today's session. काय बघितलं आपण? Content तोच, Approach Naveen with PYQ. आणि आजचा टॉपिक कुठला होता आपला? Full Form, या संबंधित प्रश्नांचा पॅटर्न. आणि मी तुम्हाला परत इथं आणेल सुरुवातीला, हे इथं काय सिलेबस, टॉपिक्स, कन्सेप्ट. तुम्हाला सर मग आता हे कुठून करायचे? कुठून नाही, जो सिलेबस आहे, जे टॉपिक आहेत, जे बुक आहे, तुम्ही त्याच गोष्टीत फॉलो करा. त्याच्यातच फक्त काय करायचे, हे असे जे लॉंग फॉर्म आहेत हे जास्तीत जास्त तिथंच हायलाईट करायचे. मग आता तुम्हीच सांगा प्रामाणिकपणे, ज्याने ज्याने अभ्यास केला आहे, नवीन जे कोणी असेल तर ठीक आहे, पण जुन्यांनी ज्यांनी खरंच अभ्यास केला आणि त्याला असं वाटतं की सर मला यावेळेस पोस्ट काढायची, ह्याचे लॉंग फॉर्म सांगा बरं. नीती आयोगाचं झालं, LPG झालं, मुद्राचं लॉंग फॉर्म सांगा, नाबार्डचं लॉंग फॉर्म सांगा बरं, सेबी, नाफेड, अजून भरपूर संस्था आहेत, सांगा लगेचच्या लगेच. तुम्हाला सर ऑप्शन द्या, ह्याला ऑप्शनची काय गरज आहे? हे असे प्रश्न आहेत विदाऊट ऑप्शन सांगता आला पाहिजे ना. आणि जर आपल्याला माहीत नसेल, विचार करा, जर नाबार्डचं लॉंग फॉर्म सांगता येत नाही किंवा मुद्राचं, तर आपण परीक्षेला डिमांड असलेली जी काही गरज आहे ती पूर्ण करतोय का? नसेल पूर्ण करत तर मग आपला रिझल्ट येईल का? मग आपल्याला ॲव्हरेज मार्क येतात, अबोव ॲव्हरेज जायचं आहे आपल्याला. सगळ्यांना जेवढे मार्क येतात तेवढेच आपल्याला येतात, जे सगळ्यांना येते तेवढंच आपल्याला येतं आहे. आता कॉम्पिटिशन ब्रेक करायची असेल तर एक ना एक आयोगाची डिमांड ओळखून घ्या, समजून घ्या आणि त्याच्यावर काम करा.
ठीक आहे, चला. सो हे झाले सगळे प्रकार. असे अजूनही तुम्हाला इनपुट्स देईल, हे करेल आणि एकाच लेक्चरमध्ये आता सगळंच डिटेल सांगणं अपेक्षित नाही. मला लक्षात घ्या, या सिरीजचा उद्देश काय, हे जे आहे ना हे सगळं Content तोच, Approach नवीन. या सिरीजचा उद्देश आहे की आपण आहे त्याच गोष्टी वाचायच्यात, फक्त आयोगाला अपेक्षित असलेला अप्रोच आपल्यामध्ये आला पाहिजे. That is called as exam oriented approach म्हणा किंवा MCQ approach म्हणा, तो मी इथे करतोय. बाकी आपण बॅचमध्ये डिटेलमध्ये सगळं घेतो, ते इथं घेणं शक्य नाही आहे. हे काय जे 15-20 मिनिटाचा व्हिडिओचा पार्ट आहे ना, तो कम्प्लिटली मी यासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे याचा उद्देश हेतू खूप background, concept clear, topic clear करण्याचा अजिबात नाही आहे. या छोट्या छोट्या गोष्टी ॲक्च्युली म्हणजे उलट एखादी कन्सेप्ट किंवा टॉपिक क्लिअर करणं ह्याची गरज नाही तुम्हाला, त्याच्यासाठी माझे फार लेक्चर्स यूट्यूबला अवेलेबल आहेत. हा जो पॅटर्न आहे ना, हा तुमच्यासमोर येणं गरजेचं आहे आणि होप सो तुमच्यापर्यंत जो काही माझा मेन पर्पज आहे तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तुम्हाला याचा फायदा होईल येणाऱ्या परीक्षेमध्ये. याच्या आधी भरपूर जणांचा झालेला आहे, तसंच तुम्ही फॉलो करा, फक्त ऐकू नका तर इम्प्लिमेंट करा. आणि आता इथून पुढे तुमच्यामध्ये तो बदल दिसला पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही रिडिंग कराल, रिव्हिजन कराल इकॉनॉमिक्सचं, तर आता हा अँगल तुमच्यासमोर दिसला पाहिजे की त्या टॉपिकचे जे जे Full Form, short form आहेत ते मी जागेवर लगेच करणार. मग जेणेकरून येणाऱ्या परीक्षेत जर प्रश्न आलाच तर तो तुमचा चुकता कामा नाही. मग बाकीच्यांनी किती कन्फ्यूज करायचं ते करा, त्यातही परफेक्शन असं पाहिजे की तुम्ही बघत असाल आयोग क्लोज ऑप्शन टाकायला लागले तर तिथं परत गोंधळ व्हायला नको, याची पण काळजी घ्या. So this is all about today session. नक्की तुमची फीडबॅक मेन्शन करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. भेटूया परत नवीन एका अप्रोचसह, नवीन एका कंटेंटचा नवीन व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.